मागील वर्षी 2 जुलैला राजभवनात झालेल्या घडामोडींच्या वेळी आमदार आशुतोष काळे परदेशात होते. त्यावेळी होणाऱ्या घडामोडीच्या वेळी आमदार काळे वेळेत पोहोचू शकले नाही, नाहीतर आज परिस्थिती वेगळी असती. तरी देखील भविष्यात ती वेळ येणारच आहे, असं सूचक वक्तव्य करून आमदार आशुतोष काळे भविष्यात मंत्री होणार असल्याचे संकेत प्रदेशाध्यक्ष सुरज चव्हाण यांनी आमदार काळे यांच्या मंत्रिपदाबाबत झालेल्या घडामोडीबाबत केले. अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा शिर्डी लोकसभा युवक मेळावा नुकताच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुरज चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये आणि आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली कोपरगावच्या कृष्णाई बँक्वेट हॉल, कोपरगाव येथे पार पडला. यावेळी ते बोलत होते. यावेळी चव्हाण पुढे म्हणाले की 2019ला महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, परंतु कोविड महामारी येऊन विकास कामांना ब्रेक लागल्यामुळे आरोग्याच्या कामात प्राधान्य द्यावे लागले. कोविड गेला, त्यानंतर काही कारणास्तव महाविकास आघाडीचे सरकार देखील गेले, त्यामुळे आपल्या विकास कामांना थांबवण्यात आलं. राष्ट्रवादीच्या आमदारांचं म्हणणं होतं की वेगळी भूमिका घ्यावी, ती भूमिका उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवारांनी घेतल्यामुळे आमदार काळे कोपरगावचा विकास करू शकले. विचारधारा जिवंत कशी ठेवायची असते याचं उत्तम उदाहरण अजित पवार आहेत. भाजप शिवसेनेसोबतच सत्तेत असलो तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदारांना सोबत घेऊन जे काम केलं होतं ते काम सर्व समाजाला सोबत घेऊन सर्वांना न्याय देण्याचं काम अजित पवार करीत आहेत. आमदार काळेंना मी अनेक वर्षांपासून ओळखतो, ते कधीही जाती धर्माचं राजकारण करीत नाही, ते नेहमी विकास कामांचंच राजकारण करतात असं सांगितलं.
आशुतोष दादा, 2 जुलैला मी सुद्धा राजभवनामध्ये उपस्थित होतो. तुम्ही त्या दिवशी परदेशात होतात, तुमचा विमान थोडं जर वेळीच लँड झाला असतं तर आजची परिस्थिती थोडी वेगळी असती, पण देर आहे दुरुस्त आहे, ते होईलच. आशुतोष दादा, किरण लहामटे साहेब, तुम्ही दोघे लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहात. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं भविष्य काळामध्ये या जिल्ह्यातील तरुणांच्या हाताला काम भेटावं या उद्देशाने आपल्याला या जिल्ह्यात एक मोठा नोकरी महोत्सव सुद्धा या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. त्याचं सुद्धा नियोजन भविष्य काळामध्ये तुम्हाला करायचंय की महाराष्ट्रातला युवक दाखवून देणार आहे की दादांनी जो निर्णय घेतलाय त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत, हे दाखवून देण्यासाठी तो मेळावा आपल्याला 11 तारखेला घ्यायचा आहे. मला विश्वास आहे की या जिल्ह्यातून जास्तीत जास्त लोक त्या मेळाव्याला येतील आणि ती आणायची जबाबदारी तुम्हाला तुमची 50,000पेक्षा जास्त मार्जिनने तुम्हाला निवडून आणण्याचा आणि त्यासाठी राष्ट्रवादी युवक संघटना आजपासूनच या ठिकाणी कामाला लागेल आणि आमची तयारी पुढची आहे. त्यामुळे आजपासूनच इथं आलेल्या सर्वांनी आजपासून घरी जात असताना आपल्याला कामाला लागायचंय हा संदेश घेऊन जावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
याप्रसंगी आमदार आशुतोष काळे यांनीही मनोगत व्यक्त केलं.
संघामध्ये काम करून घेण्यासाठी जर कोणी मदत करणार असेल तर ते एकमेव नेतृत्व आहे आदरणीय अजितदादा.
आणि म्हणून त्यांनी जो काय निर्णय घेतलाय त्या निर्णयाच्या बरोबर आपण त्या ठिकाणी सामील झालो आणि आपल्या मतदारसंघातील कामं आपण पुढे घेऊन जाऊ शकतो. आणि म्हणून आपल्याला मी या ठिकाणी एकच विनंती करेन, जे काय आपल्याला आज रस्ते दिसत आहेत, विजेचे प्रश्न सुटताना दिसत आहे, एमआयडीसीचा प्रश्न असेल, पाणी पुरवठ्याचे प्रश्न असतील, हे जे काही सुटलेलं आहे ते आपल्याला अजितदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवता आलेले आहे. आणि अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला भविष्य काळामध्ये अजून प्रयत्न करायचे. 2024 वर्ष चालू झालेलं आहे, हे निवडणुकीचं वर्ष आहे. लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद या येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. आणि म्हणून आपल्या पक्षाच्या माध्यमातून जो कोणी उमेदवार लोकसभा असेल, त्याच्या आपल्या विधानसभा क्षेत्र असतील, आपण महायुतीमध्ये लढणार आहे, परंतु आपल्या पक्षाची कामगिरी त्या पद्धतीने त्या निवडणुकीमध्ये कशी असली पाहिजे, उद्याच्याला कुठला आपला घटक पक्ष म्हटला पाहिजे का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आपल्याला चांगल्या पद्धतीची मदत झाली, यासाठी आपण त्या ठिकाणी काम करण्याची गरज आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना तीच विनंती राहील का आपण या युवक मेळाव्यामधून तो संदेश घेऊन जाण्याचं काम करायचं. हा युवक मेळावा जरी आहे पण या ठिकाणी काही ज्येष्ठ मंडळी देखील बसलेले आहेत, परंतु या ज्येष्ठ मंडळी आजही एका युवकाला लाजेल असं काम त्या ठिकाणी करतात.
यावेळी आमदार किरण लहामटे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर मच्छिंद्र बर्डे, युवक जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव, कोपरगाव शहराध्यक्ष सुनील गंगुले, सोशल मीडिया प्रदेश सरचिटणीस अशोक आव्हाटे, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर म्हस्के, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष रमेश गवळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष गाडे, जिल्हा सरचिटणीस मधुकर टेके, जिल्हा सचिव विठ्ठलराव आसने, विद्यार्थी जिल्हा कार्याध्यक्ष आकाश डागा, धोंडीराम वक्ते, युवक शहराध्यक्ष नवाज कुरेशी, अकोले युवक तालुकाध्यक्ष अक्षय आभाळे, श्रीरामपूर तालुकाध्यक्ष संदीप चोरगे, कैलास बोरुडे, श्रीरामपूर शहराध्यक्ष अभिजित लिपटे, श्रीरामपूर युवक अध्यक्ष तौफिक शेख आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.